आणि आता बातमी येते ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार omraje nimbalkar यांनी केलेल्या आरोपांसंदर्भातली. त्यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता केंद्रीय निवडणूक आयोग जे आहे ते ॲक्शन मोडवर आलेलं बघायला मिळते. तुळजापुरात बोगस मतदार नोंदणी झाल्याचा आरोप त्यांनी केला. या आरोपांनंतर केंद्रीय निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर आलाय. केंद्रीय निवडणूक आयोगाने बोगस मतदार नोंदणी प्रकरणाचा अहवाल मागवलाय. विधानसभेआधी ऑनलाईन पद्धतीने सहा हजार बोगस मतदार नोंदणीचा प्रयत्न झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय, मात्र पोलिसांनी तपास केला नाही असा आरोप ओमराजे निंबाळकरांनी केला. तसंच मतदार नोंदणी केलेले उमेदवार तुळजापूरचे भाजपा आमदार rana jagjitsingh patil यांच्या mumbai इथल्या terana engineering कॉलेजशी संबंधित असल्याचा आरोपही omraje nimbalkar यांनी यावेळी केलेला आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मतदाराची नावं वाढलेली त्या ठिकाणी लक्षात आलं. त्यानंतर आम्ही निवडणूक अधिकाऱ्याकडे विनंती केली की बाबा जे काही मतदार याद्या याद्या आहेत त्या मतदार याद्याचं चावडी वाचन त्या ठिकाणी प्रत्येक गावोगावात करा. आणि ज्यावेळेस हे चावडी वाचन झालं, ते चावडी वाचन झाल्याच्या नंतर जवळपास सहा हजार बोगस मतदार त्या ठिकाणी नोंदवले गेलेत.